बाळूदादा हजारे शिरूर यांचा रुस्तमी हिंदचा मानकरी, बुलेटचा मानकरी हेलिकॉप्टर बैज्या. आणि आज पैराला बैल पळणार आहे शिवाजी मेटकरी सांगोला यांचा सांगोला राजा बुलेटचा मानकरी. परवा चंद्राबोडीला ही जोडणं एकत्र पाहिलेली, आज आणि परत एकदा एकत्र पळणार आहे जयंती केसरी बेडगला. आज गाडीवान संतू काका किंवा राव रावदादा असतात. संपूर्ण शर्यत प्रेमींच्या मनावरती अधिराज्य करणारा बैल सावकर केसरीचा मानकरी हिंद केसरी डबल हिंद केसरी संदीपदादा पाटील यांचा Kolhapur हरण्या. या हरण्या प्रेमीने मित्रांनो एक किट घातलेला आहे आणि आपल्या आवडत्या बैलाला बघायला आज बेडगच्या मैदानात तिने आलेले आहे. इथं मित्रांनो आपण समोर बघतोय संदीपदादा पाटील यांचा डबल हिंद केसरी हरण्या आणि आज पहिल्याला बैल पळणार आहे महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या. परवा दिवशी चंद्राबडीला डबल बुलेटच्या मैदानाला हीच गाडी पळाली आणि गाडीचा खोळंबा झाला. आज मित्रांनो परत एकदा ही गाडी एकत्र येऊन आज गाडी पळणार आहे आणि ह्या हरण्याला बघायला लागलेलं पब्लिक बघा. आणि इथं पण बघा मित्रांनो टेम्पोवरती बसून पण पब्लिक बघते. तांबडा हरण्या आणि डेंजर सुंदर्या कळंबा गाडी आज जनरल गटात पळणार आहे. आणि गाडीत कोण बसणार आहे? कोण बसणार गाडीत? अनिल बंडकर. गाडीवान अनिल बंडकर. विजय लेंडवे सराडे यांचा सराडे चिमण्या आणि प्रकाश पाटील दानवाड यांचा दानवाड काळ गाडी जनरल गटात पळणार आहे. काय गाडीवान कोण आहे? गाडीवान शानूर भैया. बंडाभाऊ हसबे हिवरे यांची घरची जोडणा. परवा बबनाळा एक झालेली दुजार नाग्या आणि पलीकडला सोन्या फायटर फायटर सोन्या गाडीवान सतीश अप्पा आज लाखाला पळणारा बेडगाला. परवा पळून आणि परत एक दोन दिवसाचा गॅप ठेवून आज लगेच परत गाडी पळणार. आता गाडी कुठली?
बेडगचे आणि हे जे रमेश नानाचा बकासूर हे सुलतान.
सुलतान. आणि तुमच्या पहिला नाव?
पोपट पोलीस बेडग.
पोपट पोलीस बेडग.
पक्षा.
बे पक्षा.
पक्षा.
आज कुठल्या गाडा सोडणार आहे?
बगटाला.
बगटाला. आणि गाडीवान कोण आहे?
शानूर भाई.
शानूर भाई. गाडी कुठली?
सोनी.
सोनी. आणि ती पलीकडलं?
पलीकडलं अमोल सर्वदे. गाव
हा, अमोल सर्वदे.
डफळापूर.
बरं. आणि दोन्ही बैलांची नावं?
सोनी बैजा आणि ह्याचं काय चिमण्या.
हा चिमण्या. आज कुठल्या गाडा सोडणार?
बघाटाला.
बघाटाला. आणि गाडीवान?
गाडीवान बबलू थोडे.
बाबू, हे ही कोणाची गाडी?
आपली एक अक्षरचा नाही आपला आहे.
अक्षय शेठ त्यांचं. अक्षय शेठ त्यांचं कुठलं हे?
चिताक्या.
चितग्या. आणि ते तुमचं?
शिव साशिबा सुंदर्या.
साशीबा सुंदर. म्हणजे मागच्या वर्षी ह्याच्या मागच्या टायमिंगचा विज्ञान केसरीचा मानकरी, पिकअपचा मानकरी.
पिक पिकअप पिकअपचा मानकर हा.
आज कुठं सुटणार ओळख?
बघा सुटणार.
बघायला. आणि गाडीवान
गाडीवर शहाण्णव रुपये.
शहाण्णव रुपये. कुठली?
गाडी पद्माची.
पद्माची. कुणाचं?
पद्मा सूरज करीम.
बैलाचं नाव?
पद्मा सोन्या.
कुठल्या गटात आहे?
बघटात.
आणि पहिला बैल कुठला?
पैऱ्या बैल अमित कुरणे मिरज.
मिरज त्यांचा आहे का?
हा.
नाव काय त्याचं?
बुजार आणण्या.
आणि गाडीत कोण बसणार आहे?
गाडीत शिशीबाबू.
गाडी कुठली दादा?
ढालगाव.
ढालगावची.
हा.
कॅडबरी आहे?
कॅडबरी.
आणि पलीकडला?
हौशा बागवाडी.
त्या मालकाचं नाव?
विलास पडळकर.
आज कुठल्या गटात आहे?
बघटात आहे.
बरं. आणि गाडीवान?
उमराव उमराव सर्वदे.
नाही दादा ही?
हे तानाजी चव्हाण पैलवान.
तानाजी चव्हाण पैलवान.
हा.
आणि अं, पलीकडलं?
पलीकडलं ही सदाशिव पाटील जिरग्याळ.
गाडी कुठल्या गटात आहे आज?
हा बघत आता.
आणि दोघांची नावं?
हा, ह्याचं शंभू आहे आणि त्याचं रायफल पाहिजे.
बरं. आज गाडीवान कोण आहेत?
हा, बंडा मलमे. बंडा मलमे.
गाडी कुठली?
बाजूचे.
बाजच. पुन्हा कोणाचं हे?
सचिन सर्वदे बाज.
दोन्ही कामच.
कामच
आणि नावं दोघांची?
सोन्यान राजा.
सोन्या आणि राजा. परवा बुलेटच्या मैदानाला बगटाला नंबर झालेली हीच गाडी.
हा, पहिल्या गटात.
पहिल्या गटात का दुसऱ्या गटात? पहिल्या गटात. आज गाडी कुठल्या गटात आहे मग?
जनरलला.
जनरलला. आणि अं, गाडीवान?
पिंटू कोणूर.
पिंटू कुठली? कुठली गाडी?
करगणी आहे ती वाक्षवाडीचा.
अं, मालकांची नावं दोन्ही?
शेजा पिंटू पंच करगणी, ती वाक्षवाडीचा आहे.
आणि बैलांची नावं?
अगतराव अक्षय.
बैलाची नावं?
बैलाचं नाव शेज गजा आणि त्याचं बैजा.
आज कुठल्या गटात पळणार?
बघत आता.
आणि गाडीवान?
विशाल भिसे.
गाडी गिरडे गिरडे गिरडे.
आणि या
बुजा ते सर्कट शंभो.
हां.
ते वस्ताद पाहिजे.
बरं. आज कुठल्या गटात आहे?
आज बघाटात बघाटात.
आणि गाडीवान?
गाडीवान तुकाराम मुलगे.
गुंडेवाडी पैलवान बारशा निंगनूर गब्बर बैजा.
तर त्याच्या मालकाचं नाव?
निंगनूर मेजर संदीप सोनुरे दोघाचा.
आज कुठल्या गटात आहे?
ब गटात आहे.
आणि गाडीवान?
गाडवान अमर शिंदे यास्को.
दादा, गाडी कुठली कुठली?
हे अजिंक्य कोपर्डे लिंगनूर.
हां. त्या बैलाचं नाव ते?
मौर्या आणि तेजा.
बैजा. ते कोणाला?
तो पण त्यांचाच, तो तलवार वशा आणि तो उलाशा.
हां. बरं. दोन्ही गाड्या कुठल्या कुठल्या गटात सुटणार?
दोन्ही गाड्या बघतात.
बघाटाला. आणि गाडीवान कोण आहे दोन दोन्ही गाडी?
राहू लागते.
गाडी कुठली?
गाडी बेळूंची.
तासगाव.
प- मालकांची नावं दोन्ही?
त्यांचं काय शशिकांत जाधव हे त्यांचं नाव सांगा. काय राजू पाटील.
बैलाचं नाव द्या.
हो, नाव सांगा पहिले.
तासगाव पकड्या. आणि यो
राजा शशिकांत शेठ जाधव.
आज कुठल्या गटात आहे?
बघा.
बघा. आणि गाडीवान
सतीश अप्पा.
दादा, गाडी कुठली?
आलकोड आणि कारंडेवाडी.
अं, हे अलीकडलं
वेल्डिंग वशा पलीकडचा ना अलीकडला हरण्या.
बरं, आज कुठल्या गटात आहे?
गोमेवाडी हरण्या. आ बगटात आहे.
कुठल्या गटात आहे? आणि गाडीवान
भारत कारंडे.
कुठली?
भिलवडी.
बिल्लवडी दोन्ही हा, आणि ते कुठलं?
एक भिलवडी. मिरज केरीपाळे.
केरेवाडी. त्या बैलाचं नाव?
बैजा.
बैजा. आणि हे कोणाचं?
हे भिलवडी, पिंटू शेख भिलवडी.
आणि या बैलाचं नाव?
गण्या.
बरं, आज गाडी कुठल्या गटात पळणार?
बघ.
आणि गाडीवान?
पिंटू अण्णा कोण? रुपेश पाटील.
रुपेश पाटील गुंडेवाडी. विजय धडस सिद्धेवाडी काय आणि नितीन बेनाडी सिद्धेवाडी.
तासगाव पाटील.
तासगाव. अलीकडल्या बैलाचं नाव काय?
शंकर्या.
शंकर्या. आणि पलीकडलं?
सोन्या.
सोन्या. आज कुठल्या गटात पळणार आहे? बगटाला.
बगटाला.
आणि गाडीवान?
विजू धडस.
विजय धडस. कुठली?
बेलवडी.
बिल्लवडीची कोणाचा?
अनिल मगदूम.
अनिल मगदुम हरण्या, बिल्लवडी हरण्या. आणि पलीकडला?
नेताजी जुळकर लाटे.
नाव काय त्याचं?
दौल्या.
बरं, आज कुठल्या गटात पळणार गाडी?
बगटाला.
बगटाला. आणि गाडीवान?
संतू काका, संतू पांढरे.
बंडामामा सिद्धेवाडी यांचा चिमण्या अलीकडला उजवीचा आणि डावीचा दिलीप बुरशे गाडीवान डेप्युटी.
चिमण्या. दिलीप बुरशे. बारशा.
यांचा बारशा. गाडी बगटाला पळणार ना?
हा.
बगटाला पळणार. आणि गाडीवान?
बंडामामा सिद्धवाडी.
गाडीवान बंडामामा सिद्धेवाडी. बाबू, गाडी कुठली?
अंकलेजी.
अंकल्याची. तुमचीच गाडी इथं? दोन्ही तुमचं?
शिव भैयाच आहे, दुबल भैया, धुळगाव.
बरं, तुळगावचा. नाव दोघांची?
शिव वांटेड सुंदर्या.
आणि तो?
तो शिवऱ्या.
शिवऱ्या. आज ही गाडी कुठं?
दुसऱ्या चौशात.
दुसऱ्याच. आणि गाडीत कोण बसणार?
सतीश अप्पा.
सतीश भाऊ.